तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज एक भव्य आणि दिव्य असं भैरवनाथ यात्रा उत्सव निमित्त भव्य आणि दिव्य असं ओपनचं जंगी मैदान मौजे काझड येथे पार पडणार आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके टॉपचे नंदी नक्की कोणत्या गटात पळणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, पिंटू शेट मोडक यांच्या कॉकटेलच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहे. त्या म्हणजे गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 3वरती आणि गट क्रमांक 28मध्ये तास क्रमांक 2वरती आपल्याला कॉकटेल पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, कारुंडेकरांचा चिक्क्याच्या नावाने गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 5वरती चिठ्ठी निघाली आहे. त्यामध्ये आपल्याला चिक्क्या पळताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जाच्या नावाने गट क्रमांक 39मध्ये तास क्रमांक 3वरती आणि गट क्रमांक 48मध्ये तास क्रमांक 4वरती दोन चिठ्ठ्या निघाल्या आहे. मित्रांनो, यामध्ये आपल्याला सर्जा पालताना दिसू शकतो किंवा पैरेकराची जर चिठ्ठी अगोदर असेल तर मित्रांनो त्यामध्ये आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जाला 100% पालताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, मोहिल शेठ धुमाळ यांच्या नावाने सुद्धा एक चिठ्ठी गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 2वरती निघाली आहे. मित्रांनो, यामध्ये आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका बकासूर पालताना दिसू शकतो किंवा पैरेकराच्या नावाने त्या चिठ्ठीवर आपल्याला बकासूर पळताना दिसणार आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.